तुम्ही तुमच्या आई वडिलांना सांभाळताय ना? तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला सांभाळले, तुम्ही त्यांना सांभाळताय का? जर तुम्ही त्यांना सांभाळलं नाही तर या कर्माची फेड तुम्हाला पुढे जाऊन करायची आहे. तुमचे पण मुलं तुम्हाला आहेच पुढे. जसं तुम्ही तुमच्या आई वडिलांना सांभाळले तशी तुमची मुलंही तुम्हाला सांभाळतील. जसं तुम्ही तुमच्या आई वडिलांवरती प्रेम केले तशी तुमचीही मुले आहेत. जसं आपण कर्म करू, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. भगवंत प्रत्येकाच्या कर्मानुसारच प्रत्येकाला फळ देतो. आपली वाईट परिस्थिती आहे, आपल्याकडे काही नाही, तरी सुद्धा जीवन जगताना आपण प्रामाणिकतेने जगतोय. नक्कीच समजा तुमचा येणारा काळ अगदी उज्ज्वल आहे. भगवंत काय असतो? भगवंत असतो तरी कुठे? देव आहे परंतु कोठे? तर देव आहे, देव आहे हृदय मंदिर शोधू मी पाहे. प्रत्येकाच्या हृदयाच्या मंदिरात भगवंत आहे. आणि ज्या ज्या वेळी आपण चांगले कार्य करतो ना, त्या त्यावेळी आपल्याला चांगली जाणीव करून देणारा तोच भगवंत आहे. ज्या ज्यावेळी आपण वाईट कार्य करतो त्या त्यावेळी आपल्या हृदयामध्ये धडधड करणारा तोच भगवंत आहे. तुकोबाराय सांगतात, कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी. एकादशीचं व्रत करा, गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला आणि त्या भगवंताचे दास होऊन जा. ज्या ज्यावेळी तुम्ही प्रामाणिकतेने जीवन जगाल ना, त्या त्यावेळी भगवंत म्हणेल, या जीवाला मनुष्याच्या जन्माला घातलं ना, खरंच माझी निवड ही योग्यच होती. परंतु ज्यावेळी तुम्ही वाईट कार्य कराल, ज्यावेळी तुम्ही वाईट नको ते व्यसन कराल, त्यावेळी भगवंत तुमच्याकडे पाहून म्हणेल, चुकली माझी निवड. जग काही सुद्धा म्हणू द्या, जग तर नाव ठेवायलाच आहे हो. पण ज्यावेळी आपण वाईट कार्य करेल, चांगले कार्य करेल, कोणाचा विचार करायचा नाही. जग काय म्हणेल विचार करायचा, माझा देव काय म्हणेल, मी हे कार्य करतोय, माझा देव म्हणेल काय, हीच प्रामाणिकता असते.